देवेगाव तालुका पाथरी येथे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. पाथरी तालुक्यातील देवेगाव येथे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त देवेगावचे सरपंच गोविंद उर्फ पप्पू भैया गलबे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच संतोषभाई गलबे पाटील, माजी सरपंच माऊलीदादा गलबे पाटील हे उपस्थित होते व प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट संदीप दात्रे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. राजू कसबे, संस्थापक अध्यक्ष, क्रांती संघर्ष सेना व पाथरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी लोखंडे सर व आदी मान्यवर उपस्थित होते व मिरवणुकीत कुठल्याही मतभेद न बाळगता देगे देवेगावची आणबान शान, तरुणाचे प्रेरणास्थान, देवेगाव येथील सर्व मातंग समाजाचे लाडके उपसरपंच व सर्व मातंग समाजाच्या अडीअडचणीला धावून येणारे भावी सरपंच संतोषभाई गलबे पाटील हे देवेगाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्साहात मिरवणुकीमध्ये नाचून आनंद व्यक्त करताना दिसत होते. देवेगाव जयंती कमिटीचे आयोजक प्रकाशराज लालझरे, भीमराव लालझरे, संतोष लालझरे, जालिंदर घाटूड, अतुल लालझरे, हनुमान घोडे, कैलास घोडे, अशोक लालझरे, संजय लालझरे, सतीश लालझरे, गणेश घाटूड, रमेश घोडे, संजय घोडे या सर्वांच्या प्रयत्नातून डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत पाथरी.